शाळेला खूप बक्षिसं मिळवून दिली. तर ज्या वेळेला मी 100 मीटर पळणे या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता पहिल्या वर्षी, त्यावेळेला ती पळण्याच्या शर्यतीमध्ये पुण्यामध्ये जेवढ्या शाळा आहेत, आंतरशालेय स्पर्धा नेहरू स्टेडियमला व्हायच्या, त्याच्यामध्ये ज्यावेळेला मी पहिली आले त्यावेळेसचा तो माझा सगळ्यात आनंदाचा आणि आवडीचा प्रसंग आहे.
तुम्हाला काम आवडते का?
मी जे काम करते ते मला काम खूप आवडतं, कारण ह्या कामामधून मला खूप समाधान आणि शांतता मिळते.
तुम्ही करत असलेले काम तुम्हाला आवडते का?
आवडतं म्हणून तर मी इथे आहे.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावे असे वाटायचे?
मला लहानपणापासूनच म्हणजे इयत्ता 7वीत असल्यापासून मला शिक्षिका व्हावं, शिक्षण क्षेत्रात काम करावं असं वाटत होतं. याचं कारणच असं आहे की मला माझ्या ज्या शिक्षिका होत्या मला शिकवणाऱ्या, त्यांचं बघून त्यांनी जसं मला शिकवलं, मला जशी मदत केली, तसं मी पण करावं असं मला तेव्हापासून वाटलं. ते माझ्यासाठी आदर्श होत्या, त्यामुळे मला शिक्षिका व्हावं असंच वाटत होतं.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
मी तुम्हा मुलांना एकच संदेश देऊ इच्छिते की आत्ता तुमचं हे वय जसं खेळण्याचं आहे तसं तुम्ही भरपूर खेळा, TV सुद्धा बघा, त्याचबरोबर अभ्यास खूप करा, कारण आत्ता तुम्हाला जी काही संधी शिकण्याची मिळते आहे त्या संधीचं सोनं करून घ्या, खूप शिका आणि खूप मोठं व्हा.
धन्यवाद.
धन्यवाद.